Aarogyaniti तर्फे ते करटोले आणले होते, मोठे करटोले मार्केटमधूनच आणले. आता ते पावसामुळे काही कुठं याच्यात जाता आलं नाही. त्यातमध्ये मी एका नमक टाकतोय आणि हळद आणि लिंबू टाकणार आहे आणि याला एक 15-20 मिनिट अर्धा घंट्यासाठी ठेवणार आहे मी. आणि बारीक कांदा टाकून जिरा फोडणी मारून परतून घेणार आहे. बघतो कशी नवीन रेसिपी होईल शेंगदाण्याचे कूट वगैरे टाकून. धन्यवाद. आज करटोल्याच्या भाजीचा योग आला. रानभाज्या गोळा करायला जाणार होतो, पण या पावसामुळे 2 दिवसापासून आमचं प्लॅनिंगच फसला. म्हणून आज नाईलाजास्तव मार्केटमधून करटोले घेऊन आलेला आहे. महत्त्वाचा व्हिडिओ होते पाहून मिक्स केलेला आहे. ते फोडणी वगैरे मारलं आहे व्यवस्थित बारीक हे करून. ते माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट होतं, ते आम्ही रेग्युलर खायला घेतो, ते घातलेलं आहे. आणि आता हरभऱ्याचं याचं नारळाचं किस टाकलेलं आहे आता जसं. आता तुमच्या पुढे पुढे पाणी टाकतो, थोडं शिजेल थोडं. टेस्ट झाल्यावर तुम्हाला भाजी झाल्यावर आता सांगणारच आहे. आरोग्य नीतीतर्फे जे आयोजित स्पर्धा आहे त्याच्यामध्ये हा माझा व्हिडिओ पाठवत आहे. मी ज्ञानदेव माणिकराव कोळी, म्हणजे DM कोळी, आदिवासी समाज कोळी समाज अध्यक्ष, रॅप ॲक्शन फोर्स पुणे. लवकरच आम्ही रानभाज्या गोळा करायला जाणार आहोत मावळात, तेव्हा तिथलीच माहिती आणि ताजी भाजी बनवलेली तुम्हाला मी देणारच आहे. तोपर्यंत सुखी समाधानी आनंदी राहा, रानभाज्या खावा, निसर्गाच्या सानिध्यात राहा, आरोग्य संपन्न राहा, देव धर्म देशाची सेवा करा. धन्यवाद. जय श्रीराम.